पांडुरंग हरी विठ्ठल, पांडुरंग हरी विठ्ठल, पांडुरंग हरी विठ्ठल.
खरं तर तुमच्यासारखा विठ्ठल भक्त मी अजून पाहिलाच नाही.
<laughs> अगं, माझ्यापेक्षाही मोठे विठ्ठल भक्त होऊन गेले. अशाच एका विठ्ठल भक्ताची कहाणी मी तुला आज ऐकवणार. गोरा कुंभार. चल, तुला आज त्याची संपूर्ण कथा मी आपल्या वारीला जाता जाता ऐकवतो. चल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
अहो, मी शेतात जाऊन येते, बाळाकडे लक्ष द्या.
अगं हो, मी देतो लक्ष बाळाकडे, तुझा. विठ्ठल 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 विठ्ठल
अहो, नुसतं विठ्ठल विठ्ठल करत बसू नका, बाळाकडे लक्ष द्या, समजलं?
विठ्ठल. मी देतो लक्ष बाळाकडे, तुझा. विठ्ठल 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 विठ्ठल. तुम्ही इथे आराम करा हा, विठ्ठल तुमची रक्षा करतील. आम्ही येतो हा माती घेऊन. विठ्ठल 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 विठ्ठल.
तुला साथ आली तुझ्या लेकरांची अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा गजरा पावलांनी आव्हा वाळवंटी तुझी सावली. गळ्यात खेळ्या भीमेची निघाली तुझ्या राम घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस लागली. जरी पाप साऱ्या जगाचा परी तू आम्हा लेकरांची रे तू माऊली.
चालतो रे तुझी वाट रात्रंदिनी घेतला पावला दिवसा, काळ घोषातून साथ येत तुझी धावते वैष्णवाला दिशा. आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली, तुझे नाव एकी तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.
विठ्ठल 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 विठ्ठल.
अरे देवा, हे काय केलं तुम्ही? विठ्ठलाच्या भक्तीमध्ये एवढे वेडे झालात की तुम्हाला माती आणि बाळातला फरक सुद्धा समजला नाही. हे काय केलं तुम्ही? माझ्या बाळाला ठार मारलात? नाही, आता तुमचा विठ्ठलच माझ्या बाळाला जिवंत करेल.
हे काय पाप घडलं माझ्या हातून? अरे देवा, तुझं नाव घेता घेता हे काय पाप घडलं माझ्या हातून? विठ्ठला, तुझ्या भक्ताची लाज आता तुझ्याच हातात आहे रे. विठ्ठला, विठ्ठला, विठ्ठला.
गोरा, मी तुझ्या विठ्ठल भक्तीला प्रसन्न झालो आहे. तुझी एवढी विठ्ठल भक्ती बघून तुझ्यासारखा भक्त लाभणं खूप कठीण आहे. काळजी करू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. जेव्हा जेव्हा माझं नाव घेतल्या जाईल तेव्हा तेव्हा तू सुद्धा या लोकांच्या स्मरणात येशील. काळजी करू नको, तुझ्या बाळाला मी मरू देणार नाही. तथास्तु.
मुख दर्शन व्हावे आता, तू सकल जगाचा त्राता. हे खुशीत गा माऊली तुझ्या पायरी ठेवतो माथा. माऊली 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 माऊली
खूप छान. पंचायत समिती मोताळा, प्रदीप इंगळे सर आणि संच पाचशे रुपयाचं बक्षीस.